सुशिक्षित पुणेकरांवर अडीचशे कोटींचे सायबर दरोडे. होय, सुशिक्षित पुणेकरांवर अडीचशे कोटींचे सायबर दरोडे. मागच्या अवघ्या चार महिन्यात एकशे आठ कोटी रुपये पुणेकरांच्या खात्यामधून सायबर चोरट्यांनी लंपास केले. मागच्या अडीच वर्षात तब्बल बाराशे गुन्हे दाखल झालेत आणि शेकडो अर्ज आज देखील तपासावर प्रलंबित आहेत. सायबर गुन्हेगारी दिवसागणिक आक्राळ विक्राळ रूप धारण करू लागली. त्यातही सायबर चोरटे सुशिक्षितांनाच आपल्या जाळ्यात ओढतायत आणि त्यामधून कोट्यवधी रुपयांची ऑनलाईन पाकिटमारी होती. मित्रांनो, सायबर गुन्हेगारी हा आजचा अत्यंत ज्वलंत असा प्रश्न आहे. पूर्वी बसमध्ये सार्वजनिक ठिकाणी पाकिटमारी व्हायची, आता मात्र ऑनलाईन पाकिटमारी होते. तुमच्या बँक खात्यामधून तुमच्या एका चुकीमुळे तुमची आयुष्यभराची पुंजी एका क्षणात निघून जाऊ शकते. वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा सावधगिरीनं ऑनलाईन व्यवहार केले पाहिजेत. पोलिसांकडून, आर बी आयकडून आणि वेगवेगळ्या यंत्रणांकडून देखील याविषयी अनेकदा जनजागृती केली जाते. मात्र तरी देखील नागरिक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि आपले लाखो रुपये, कोट्यावधी रुपये गमावून बसतात. नागरिकांच्या आणि जनतेच्या माहितीसाठी आणि त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आम्ही तयार केला आहे. नमस्कार, मी लक्ष्मण मोरे आणि आपण पाहताय आपला हक्काचं यूट्यूब चॅनल समास. सायबर चोरटे विविध युक्त्या अनुसरून अनेकांच्या केवळ खिशालाच नव्हे तर थेट बँक खात्यालाच भगदाड पाडू लागलेत. Trading app, trading fraud, task fraud, FedEx fraud, man in middle fraud, Facebook friend request fraud, matrimony fraud, sextortion, loan app याद्वारे ऑनलाईन फसवणूक केली जाते. यासोबतच आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना म्हणजेच इंटरपोल, गुप्तचर विभाग अर्थात आय बी, केंद्रीय अन्वेषण ब्युरो म्हणजेच सी बी आय, सायबर गुन्हे समन्वय केंद्र, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो म्हणजे एन सी बी अशा वेगवेगळ्या केंद्रीय एजन्सींच्या नावाचा गैरवापर केला जातोय आणि तुमच्या कोट्यावधी रुपयांवर डल्ला मारला जातोय. चालू वर्षामधील जानेवारी ते एप्रिल या अवघ्या चार महिन्यात एकट्या पुणे शहरामध्ये सायबर फसवणुकीचे साडेतीनशे पेक्षा अधिक गुन्हे दाखल झालेले आहेत. या अवघ्या चार महिन्यांमध्ये सायबर चोरट्यांनी थोडी थोडकी नव्हे तर पुणेकरांच्या बँक खात्यामधून एकशे नऊ कोटी रुपयांची रक्कम ऑनलाईन लंपास केली.
तर मागील अडीच वर्षांमध्ये पुणेकरांची दोनशे चोपन्न कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. फसवणूक होणाऱ्यांमध्ये सर्वाधिक प्रमाण कोणाचं आहे? तर सुशिक्षितांचं आहे. यामध्ये सर्वाधिक I T engineer, नोकरदार आणि व्यावसायिक, सेवानिवृत्त आणि ज्येष्ठ नागरिक हे सायबर चोरट्यांच्या टार्गेटवर आहेत. अल्प काळामध्ये मोठ्या प्रमाणावर पैसा मिळवण्याचा मोह आणि कारवाईची भीती या दोन्ही गोष्टींमुळे सायबर चोरट्यांच्या या ठगवणुकीला पुणेकर फसतायत. Internet, mobile, social media, Facebook, Twitter, WhatsApp, Telegram, Instagram आदींचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. आजकाल सर्वच जण सर्रास ऑनलाईन बँकिंग करतात. बँकांकडून देखील ऑनलाईन बँकिंगचा पर्याय दिला जातो. ऑनलाईन खरेदी विक्री तर आपल्याला नित्याचीच झालेली आहे. अनेक गोष्टी आपण ऑनलाईन खरेदी करत असतो. यासोबतच ऑनलाईन खाद्यपदार्थ देखील विविध ॲपच्या माध्यमातून आपण मागवत असतो. सायबर चोरटे अशा सुविधांचा गैरवापर करायला लागलेत आणि नागरिकांना गंडवू लागलेत. सायबर चोरटे नागरिकांना फोन करतात अथवा मेसेज करतात आणि त्यांचं A T M card, debit card किंवा बँक खातं, पी एफ अकाउंट, भविष्य निर्वाह निधी खातं बंद होणार आहे अशी भीती दाखवली जाते. या सेवा सुरळीत चालू ठेवण्यासाठी आम्ही सांगतो तसं करा असं सांगतात. त्यानंतर संबंधित व्यक्तीला एखादी लिंक पाठवली जाते आणि त्यावर क्लिक करून सर्व माहिती भरायला भाग पाडलं जातं. त्यानंतर विविध चार्जेसच्या नावाखाली पैसे भरायला लावले जातात. यासोबतच शेअर बाजारात गुंतवणूक केल्यास मोठा परतावा देण्याच्या आमिषाने अनेकांना गंडवलं जात आहे. झटपट पैसा कमावण्याच्या नादात अनेक जण कोट्यावधी रुपये गमावून बसलेत आणि दररोज गमावून बसतायत देखील. सायबर पोलिसांकडे या संदर्भातील दररोज शेकडो तक्रारदार आपले अर्ज दाखल करीत आहेत. ही एकट्या पुण्याचीच नव्हे तर देशभरातील वेगवेगळ्या शहरांची कहाणी आहे. सायबर चोरटे गुंतवणूकदारांना ऑनलाईन संपर्क साधतात. विविध व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये त्यांना सहभागी करून घेतलं जातं आणि त्यानंतर वेगवेगळ्या योजनांच्या गोंडस नावाखाली लाखो रुपयांना फसवलं जातं. अशा प्रकारची अनेक उदाहरणं समोर येतात, माध्यमांमध्ये त्याच्या बातम्या झळकतात, तरी देखील लोकांना शहाणपण येत नाही. Online fraud, stock market, stock मार्केटमधून नफा, work from home, task work आदी विविध प्रकारच्या फसव्या जाहिराती आणि आमिषाला बळी पडलेले अनेक जण कोट्यावधी रुपये गमावून बसल्यानंतर कपाळावर हात मारून घेतात. मात्र तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते आणि गेलेले पैसे परत मिळण्याची शक्यता खूपच कमी असते.
आपण जेव्हा सोशल मीडियावर फोटो अपलोड करतो तेव्हा देखील सावधगिरी बाळगायला पाहिजे. अपलोड केलेले फोटो सायबर चोरटे डाउनलोड करून घेतात. हे फोटो अनेकदा मॉर्फ केले जातात. विशेषतः महिलांच्या आणि प्रौढ पुरुषांच्या बाबतीत अशा प्रकारच्या घटना घडतात. त्यांचे चेहरे वापरून काही न्यूड फोटो किंवा व्हिडिओ तयार केले जातात आणि संबंधित व्यक्तीला ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून लाखो रुपये उकळले जातात. अनेकदा डेटिंग ॲपचा वापर करून देखील नग्नावस्थेतील व्हिडिओ तयार केले जातात किंवा व्हिडिओ कॉल करायला भाग पाडलं जातं. मोहात अडकलेले अनेक जण त्याला बळी पडतात आणि या कॉलचं सायबर चोरट्यांकडून रेकॉर्डिंग केलं जातं आणि त्यानंतर तुमची बदनामी करण्याच्या भीतीने पैशांची मागणी केली जाते. याला पोलिसांच्या भाषेत सेक्सटॉर्शन असं म्हणतात. यासोबतच फेसबुक, इंस्टाग्रामवरील तुमच्या अकाउंटवरून तुमचीच माहिती घेऊन क्लोनिंग केलं जातं आणि बनावट अकाउंट तयार केलं जातं. त्यानंतर तुमच्याच मित्रांना, नातेवाईकांना, ओळखीच्या व्यक्तींना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली जाते आणि त्यांच्याकडून पैशांची मागणी केली जाते. अनेक जण या फसव्या प्रकाराला बळी पडतात आणि पैसे देऊन बसतात. अलीकडच्या काळात तर सायबर चोरट्यांनी फेडेक्स फ्रॉड नावाचा नवा प्रकार शोधून काढलाय. आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी पोलीस संघटना अर्थात इंटरपोल, गुप्तचर विभाग म्हणजेच आय बी, केंद्रीय अन्वेषण ब्युरो अर्थात सी बी आय, सायबर गुन्हे समन्वय केंद्र अशा केंद्रीय एजन्सींच्या नावाचा देखील गैरवापर सायबर गुन्हेगारांकडून पैसे उकळण्यासाठी केला जाऊ लागलाय. विविध केंद्रीय एजन्सींचे उच्चपदस्थ शासकीय अधिकारी असल्याचे भासवले जाते. त्यांच्या खोट्या सह्यांचे बनावट पत्र तयार केले जाते. हे पत्र अगदी या यंत्रणांच्या ईमेल I डीशी मेळ खाणारं असतं. अशा बनावट ईमेल I डीवरून संबंधित नागरिकाला पाठवलं जातं. या ईमेलद्वारे नागरिकांना वेगवेगळ्या कायदेशीर कारवाईची भीती घातली जाते आणि ही कारवाई चुकवायची असेल किंवा टाळायची असेल तर दंड स्वरूपात ऑनलाईन पैसे भरायला भाग पाडलं जातं. यासोबतच व्हॉट्सॲप किंवा स्काईप I डीवर त्यांना कॉल केला जातो. त्यावर Mumbai police, C B I, N C B, I B, customs आदी यंत्रणांचे लोगो डी पी म्हणून ठेवलेले असतात. बड्या पोलीस अधिकाऱ्यांच्या नावाने नागरिकांना हे कॉल केलेले असतात. नागरिकांना तुमच्या नावानं पार्सल आलेलं आहे आणि त्यामध्ये अंमली पदार्थ सापडलेले आहेत. यासोबतच त्यामध्ये काही पासपोर्ट आढळून आलेले आहे आणि हे पासपोर्ट बनावट आहेत. आता तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची बतावणी केली जाते. आता कारवाई टाळायची असेल तर पैसे भरायला भाग पाडलं जातं. घाबरलेले नागरिक लाखो रुपये गमावून बसतात. समोरची व्यक्ती अधिकारी आहे असं समजून तो जशा प्रकारे सांगेल तशा प्रकारे पैसे देत जातात.
एखाद्या व्यक्तीला फोन करून त्यांना विदेशामधून महागडं गिफ्ट आल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर हे गिफ्ट कस्टम विभागात अडकलंय आणि ते सोडवून घ्यायचं असेल तर पैसे भरावे लागतील असं देखील सांगितलं जातं. यासोबतच कधीकधी या गिफ्टमध्ये ड्रग्ज आढळून आल्याची बतावणी केली जाते. एवढंच नव्हे तर के वाय सी अपडेट करून देण्याच्या बहाण्याने एम एस सी बीचं इलेक्ट्रिक बिल भरलं नसल्याचं सांगून देखील नागरिकांना लिंक पाठवली जाते. थकीत बिलं भरण्यासाठी विविध प्रकारचे ॲप डाउनलोड करायला भाग पाडलं जातं. थकलेली विविध बिले भरण्यासाठी AnyDesk, quick support, rush desk, hop desk आदी वेगवेगळ्या नावांचे ॲप डाउनलोड करायला सांगितलं जातं आणि ऑनलाईन गंडा घातला जातो. अलीकडच्या काळात टेलिग्रामचा वापर देखील फसवणुकीसाठी केला जाऊ लागलाय. टेलिग्रामचा सर्वाधिक वापर क्रिप्टोद्वारे होणारी फसवणूक आणि टास्क फ्रॉड यासाठी केला जातोय. या ॲपवर गेल्यानंतर आपल्या मोबाईलचा पूर्ण ॲक्सेस सायबर गुन्हेगारांना मिळतो. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जे जे करता ते सर्व समोर दिसतं. त्यानंतर संबंधिताचं बँक अकाउंट रिकामं केलं जातं. Provident fund, army officer, S B आयच्या नावाने देखील अनेकांना गंडवण्यात आलं आणि हे प्रकार अद्याप देखील सुरूच आहेत. अनेकदा नागरिक गुगलवरून विविध ऑनलाईन सुविधांसाठी मोबाईल क्रमांक अथवा कस्टमर केअरचे नंबर शोधत असतात. विमानाचं तिकीट असू द्या, हॉटेलचं बुकिंग असू द्या, ट्रेनचं बुकिंग असू दे, कुरिअर कॅन्सलेशन असू दे आदी अनेक कामांसाठी गुगलवर आपण नंबर शोधतो. मात्र त्यावेळी देखील फसवणूक होण्याची अधिक शक्यता असते. स्मार्ट सायबर चोरट्यांकडून ख्यातनाम कंपन्यांच्या नावाने स्वतःचेच नंबर गुगलवर नाहीतर वेबसाईटवर अपलोड करण्यात आलेले असतात. या नंबरवर कॉल करून ग्राहक फसतात. त्यामुळे ज्यावेळी आपल्याला अशा कुठल्याही नंबरची आवश्यकता असेल त्यावेळी संबंधित कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊनच आपण नंबर मिळवला पाहिजे. यासोबतच ओ एल एक्स या ऑनलाईन वेबसाईटवर कोणतीही वस्तू विकताना अथवा विकत घेताना संपूर्ण खात्री करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. Task fraud, FedEx, courier, crypto, share market आणि स्टॉकमधील गुंतवणूक व मोठा परतावा, केंद्रीय आणि राज्य यंत्रणांच्या नावाने गंडवण्याचे हे प्रकार आता नवे राहिलेले नाही. मात्र तरी देखील शेकडो नागरिक त्याला बळी पडतायत. सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या रील्स, ट्रेंड्स यामधून देखील फसवणुकीचे प्रकार घडतात. सायबर गुन्हेगारी हा भविष्यातला सर्वात मोठा धोका आहे. आता हे सर्व सायबर गुन्हे घडवले कुठून जातात? तर राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि झारखंड, बिहार या चौकोनामधून सर्वाधिक सायबर फ्रॉड केले जात आहेत.
तुमचा लुटलेला पैसा या भागात जिरवला जातोय. विशेषतः राजस्थानातील भरतपूर, अलवार, हरियाणामधील नुह, गुरुग्राम, उत्तर प्रदेशातील मथुरा आणि झारखंडमधील जमतारा या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या एका अहवालानुसार देशभरात घडणाऱ्या सायबर गुन्ह्यांमधील ऐंशी टक्के गुन्हे या दहा जिल्ह्यांमध्ये घडतात. यामध्ये भरतपूर राजस्थान अठरा टक्के, मथुरा उत्तर प्रदेश बारा टक्के, नुह हरियाणा अकरा टक्के, देवघर झारखंड दहा टक्के, जमतारा झारखंड दहा टक्के, गुरुग्राम हरियाणा नऊ टक्के, अलवार राजस्थान सहा टक्के, बोकारो झारखंड तीन टक्के, कर्मातंड झारखंड तीन टक्के, गिरिध राजस्थान तीन टक्के अशी या सायबर गुन्हेगारीची टक्केवारी आहे. आता या फ्रॉडपासून वाचण्यासाठी काय काळजी घ्याल? तर कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. कोणताही अनोळखी message, email, WhatsApp, Telegram link आल्यास त्याला प्रतिसाद देऊ नका. सायबर चोरट्यांनी सांगितलेलं कोणतंही ॲप डाउनलोड करू नका. मोबाईलवर आलेली O T P, debit card, credit कार्डची माहिती कोणाला देऊ नका. मोबाईलमध्ये चुकून ॲप डाउनलोड झाला असल्यास तात्काळ अनइन्स्टॉल करा. मोबाईल फॉर्मॅट करा, ज्यामुळे छुपे ॲप अनइन्स्टॉल होतील. सायबर गुन्ह्यांना बळी पडला असाल तर तात्काळ एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधा आणि तक्रार नोंदवा. यासोबतच आम्ही काही नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, त्यावर देखील आपण आपली तक्रार नोंदवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या समाज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आपल्या समाज चॅनलचे आवडलेले व्हिडिओ पुढे फॉरवर्ड करा. शेजारी जे बेल आयकनचं बटन येतं ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण आणि वेगळ्या व्हिडिओसह आपल्या समाज चॅनलवर. धन्यवाद.